अर्थव्यवस्थेत चौतीस टक्के हिस्सा मुंबई उचलते, फक्त मुंबई. मुंबई विचार त्या प्रश्नामध्ये त्यात marathi टक्का किती आहे, marathi लोकांचा काय टक्केवारी आहे? एक दोन टक्के नाही, आपण नाही टक्के. शेवटी आपण मोठे आज सांगा, आपल्या कोकणात जर मुकेश अंबानी, अदानी जन्माला आले का नको आहेत का? पण तसे होण्यासाठी प्रयत्न आपण करतो का? तसे उद्योगधंद्यात तशा जातो का आपण? उलट असं मी एम एस सी मंत्री, उद्योगमंत्री होतो केंद्रात. मी पाहिलं एक नंबर एक नंबर गुजरात, नंतर तामिळनाडू, मग कर्नाटक, अशी राज्य पुढे चालली. आम्ही महाराष्ट्र फक्त म्हणतो हा एक नंबरला, ना तो नाही नाही ते धाडस नाही करणे. फक्त आपण सांगतो, अहो, वास्तव नाही आहे. का होत नाही हो? आपण का प्रयत्न करत नाही? उद्योजक होण्याचा प्रयत्न आपण का म्हणत मुलांना, चल रे मुला तू न बी कॉम झालास, नोकरी करण्यापेक्षा चल हा बोका व्यवसाय कर. अहो, सुरुवातीला मिळतील वीस हजार पंचवीस हजार, पण नंतर लाख, दोन लाख, पाच लाख, पंचवीस हजार. यावेळेला माझं नाव सुचवलं माननीय बाळासाहेबांनी की नारायण राणे पुढचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री. अनेक लोक आश्चर्यचकित झाले, अरे एवढे नेते असताना शिवसेनेत राणे तर सगळेच ज्युनियर कसे काय? मी काहीच बोललो नाही. पत्रकार विचारलं, नो कॉमेंट्स. कॉमेंट्स जेव्हा मी जेव्हा शपथ घेईन त्यानंतर मी बोलेन. बांधवांनो, पण तुम्ही मला सांगा, एवढ्या सगळ्या कारकिर्दीमध्ये मी जवळपास महाराष्ट्रातच तीस वर्ष, तीस बत्तीस वर्ष मंत्री होतो, त्यानंतर केंद्रात. हे माझ्याबद्दल सांगत नाही, पण तुम्ही तसे व्हा. पद मागण्यापेक्षा मिळालं तर आनंद अति असतो. आनंद हे मला मिळालं मेरिट, मेरिटमध्ये असलं पाहिजे. तसा अधिकाऱ्यांचा पण आहे. अनेक अधिकारी माझे मित्र आहेत, मित्र आहेत, तेव्हाही होते, आजही आहे. अनेक ॲडवायझर माझे आहेत, मला आहेत ॲडवायझर, फायनान्सचे ॲडवायझर आहे पुण्याचे आमचे बाळासाहेब अनस्कर, कॉपरेटिव्ह आहेत, वेगवेगळे असायचे. मला जेव्हा वाटायचं उद्या हा प्रस्ताव येतोय, मी पुण्याला जायचो, त्यांना सांगायचो मला एक तास द्या, त्यांच्याकडे एक तास चर्चा करायचो, दुसऱ्याशी चर्चेत. पण एक्सपर्टच्या ओपिनियन घेतल्याशिवाय मी कधी सामोरं गेलो नाही, कधी नाही गेलो.
मी का वाचनालय म्हणालो, आवश्यक आहे. मी आज नारायण राणे आहे because of only वाचनालयामुळे. वाचनालय मंत्रालयाच्या अकरा माळ्यावरचं वाचनालय तुम्ही कधीही जा आणि विचारा, तुम्ही एखादा जास्तीत जास्त भाषणं केलेल्या एखाद्या आणि चांगली विषयाला धरून अकॅडमिक ह्याच्यामध्ये बोलणाऱ्या आमदाराचं नाव सांगा, ते नारायण राणेचंच घेतील. नारायण राणे हे सगळं केलं. हे का सांगतोय की आपण तसे होणं आवश्यक. मी आज आलोय, भेटायला आलोय तुम्हाला. हे काय खासदार आहे, अमुक आहे, सोडा, मी ते सगळी पदं या म्हणजे देशातली आणि राज्यातली. मी असा एक सहामध्ये बसतो की सगळी सभागृह मी आतापर्यंत देशात पाच जणांनी पाहिले, मी सहावा आहे. सगळे सभागृह, अगदी महानगरपालिका, पी एच डी, आमदार, विधानसभा, विधान परिषद, राज्यसभा, लोकसभा, सगळे सभागृहात मी काम केलंय. पण काम नुसतं नाही केलंय, मी कमी पडलो नाही. मला यासाठी मी आलोय तुम्हाला भेटावं, आपण बोलावं, सहकार्यांना सांगावं, तरुणांना सांगावं, अरे चला असे काही करा. आज आपण काय म्हणतोय, अरे चिपळूणला, रत्नागिरीला ह्या ह्या गोष्टी नाही आहेत, बऱ्याच गोष्टी नाही आहेत. मी बघा अल्पशे काळात जवळपास चौतीस वर्षात त्या सिंधुदुर्गात काय नाही आहे मला सांगावं, काय नाही आहे, पण सगळं आणलं इथे. त्याच्यावर मी टीका करणार नाही, पण नसेल ते उर्वरित माझ्या या खासदारकीच्या काळात मी पूर्ण करायचा प्रयत्न करेन. ही निवेदन नाही पण असतं तसं वाचनालयाचं झालंय, असू दे. पण ह्या नागरी सुविधा अठरा पाहिजेत, अठरा गाव तिथे, अठरा गावाच्या जवळपास आजूबाजूला तालुक्यात वगैरे अठरा, नगरपालिकेत अठरा, त्या लोकांना लागतात. आणि ह्या जर आपण दिल्या तर आपण ती ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या खरोखर सक्षमपणे काम करतात. <clears throat> मुंबईत एकदा मी मी नगरसेवक होतो, एक महिला नगरसेविका होत्या, धावत धावत चालल्या. मी म्हणलं काय ताई, काय नाही उशीर होत चालला. मग कुठे चालला? हो मी नगरसेवक आहे. म्हणलं हो म्हणजे काय, हो नगरसेवक म्हणजे काय? ती उभीच राहिली, तिलाच कळेना मी नगरसेवक म्हणजे काय. बघा लोकशाहीमध्ये आपण नगरसेवक असून कळत नाही काय.
तसं नको व्हायला. मी इथे पाहत होतो, मी नेहमी फार माझी नजर चारी बाजू, मी नुसता बसत नाही. कार्यकर्ता काय करतोय, काय कॉमेंट्स करतो, काय मी पाहत असतो. एक शब्द marathi चुकला तरी मी करेक्शन केलं की हे असं नाही असं. चांगले शिकलेले दिसत होते ते माणसं. आणि आमच्या गावातील बायका, अरे बायका काय महिला म्हण ना, हा? थोडा आपण याचा वापर केला पाहिजे. आणि कार्यकर्ता साक्षर, सुशिक्षित, सामाजिक, शैक्षणिक, विधायक कामाची अंगवळणी असलेला कार्यकर्ता असला ना तर तो पक्ष पण त्याच विचारसरणीने पुढे जातो. आज आपली सत्ता केंद्रात आहे.